जय महाराष्ट्र. मी SK Chand आपले TV9 माझा न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
माहूर तालुक्यातील मौजे तांदळा येथील जिल्हा परिषद शाळेत हृदय सत्कार सोहळा संपन्न. तांदळा येथील जिल्हा परिषद शाळेचे अतिशय प्रामाणिक, निष्ठावंत तथा मनमिळाऊ स्वभावाचे शिक्षक श्री शंकर तोरणे सर यांची प्रशासकीय बदली झाल्यामुळे त्यांचा सहकारी शिक्षकाच्या वतीने हृदय सत्कार करण्यात आला. या सोहळ्यानिमित्त काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर तोरणे सरांच्या वतीने शाळेला UPS अर्थात निर्वाध वीज पुरवठा भेट देऊन अल्पोपहारासाठी जिलेबी देण्यात आली. त्यांच्या या अनोख्या उपक्रमामुळे तांदळा गावच्या लोकप्रिय महिला सरपंच सौ रंजनाताई संतोष जाधव, उपसरपंच सौ चांगुनाताई डाखोरे, सदस्य गजानन जाधव तथा संपूर्ण गावकऱ्याच्या वतीने कौतुक केलं जात आहे. त्यानंतर विद्यार्थी, विद्यार्थिनी, गावकरी, उपस्थित संपूर्ण शिक्षक यांनी पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. सरते शेवटी सतत इतरांसाठी झटणारे, दीनदुबळ्यांना अहोरात्र मदत करणारे सरपंच प्रतिनिधी तथा समाजसेवक श्री संतोष जाधव यांनी सुद्धा ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा तो अखंड जळतो, जीवनाला खरा अर्थ हे शिक्षकामुळेच कळतो, असे प्रेरणादायी उद्गार काढत उर्वरित सेवेत अशाच प्रकारे तुमचे सत्कार होत राहो अशा मंगलमय शुभेच्छा तोरणे सरांना देऊन या छोटेखानी सोहळ्याची सांगता करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, TV9 माझा लाईव्ह न्यूजसाठी गणेश राठोड, शेकापूर.